नमस्कार मित्रांनो, तर निघालता सकाळ सकाळ कोथिंबीर काढायला, ढोरायला जायचं होतं. तुम्हाला फडावर गेल्यावर सगळं दाखवतो कोथिंबीर कशी आहे काय नाही. हो का, आला बघा फडावर. हो का, बघा क्वालिटी आणि क्वांटिटी कसा आहे माल, एक नंबर हिरवा गार. आपल्या धाराशिव जिल्ह्यात असले माल टॉपलाच असतात कधी पण, हिरवा गार वगैरे क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर असते मालाची. कसा आहे माल हो का, बघा काचका तुकडा, हां क्वालिटी हो का, हिरवा गार आहे, बघायचं कामच नाही. हो का, मध्ये बाउंड्री, पलीकडे बी कोथिंबीरच आहे. हो का, दिसायली का कोथिंबीर? हो का, पलीकडे बी हिरवी गार कोथिंबीर आहे. हो का, एक एक नंबर माल आहे. हो का, बघायची सोयच नाही, विषयच नाही त्याच्यात. क्वालिटी आणि क्वांटिटी. हो का, आता तुम्हाला भराय बी दाखवतो, काढायला दाखवतो, सगळं दाखवतो. चला हो का, भराय चालू केलं आहे. ही न्यायला हो का, ही भरायला आहे. आता ही भरलेले कॅरेट सावलीत ठेवावं लागते, तर लगेच गाडीच्या सावलीत ठेवायचे. हो का, काढून फेकायला लागले की भरायचे की सावलीत ठेवायचे. हो का, गाडीच्या सावलीला नंबर एक कॅरेट ठेवले तर वा, इथे एक सावली केली, पलीकडल्या गाडीला सावली केली, पुन्हा झाडाखाली निम्या कॅरेट ठेवलेत. हो का, त्या गाडीखाली बघा तुम्ही. हो का, इकडे झाडाखाली बघा आता. हो का, माल वाळू द्यायचा नाही. हो का, माणसं काढायला चालू आहे इथे, राप राप काढला ते माणसं कमी आहेत जरा. हो का, लगेच भरायला चालू केलं आहे. हो का, गाडी लोड करायला मध्ये टाकाय चालू, लगेच लोड कराय बी चालू. हो का, काढाय चालू, भराय चालू, सावलीत न्यायला बी चालू आणि गाडी लोड बी करायला चालू. हो का, हो का, रहिमान किडा. हो का, चला मित्रांनो, हो का, लोड झाली, जाती मुंबईला गाडी. असलेच नवीन व्हिडिओ बघायचे असले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.